जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील विमलब्रह्मनिरूपण पाहत आहे. दशक सातवा, समास चौथा. परब्रह्माच्या निश्चयासाठी परब्रह्माचं खरं स्वरूप जाणून घेणं गरजेचं आहे. आता ते जाणण्यासाठी त्याचं वर्णन करणं पण गरजेचं आहे की ते नेमकं कसं आहे. पण वर्णनात तर ते बसत नाही, शब्दांमध्ये बांधता येत नाही. तिथे एकच गोष्ट संभवते, ब्रह्मतदाकार होणं, ब्रह्मरूपच होऊन जाणं. द्वैत ज्या ठिकाणी टिकत नाही किंवा ज्या ठिकाणी कोणताही अनुभव राहू शकत नाही असं ब्रह्मस्वरूप आहे. समर्थ वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला हेच पटवून देत आहेत की ते शब्दात न सांगता येणारं, अनुभवात न मांडता येणारं किंवा ओळखू गेल्यास ओळखीला न येणारं असं परब्रह्म आहे. पण आधार रूपानं मात्र सर्वत्र ते आहे. कालच्या निरूपणात आपण पाहिलं की सर्व अनुभवांच्या पायाशी परब्रह्मच आहे, ब्रह्मच आहे. ती सत्ता असल्याशिवाय तो अनुभव नाही. आपल्याला दृश्य वस्तूचा अनुभव येतो किंवा स्थूल गोष्टीचा अनुभव येतो. अनुभव येतो म्हणजे घडतं काय? आपल्या इंद्रियांच्या मार्फत आपल्याला ती अनुभूती येते. एखाद्या वस्तूला आपण स्पर्श करतो, एखादं दृश्य आपण पाहतो, एखादा वास किंवा एखादा आवाज आपल्याला अनुभवाला येतो. या सर्व बाबतीत मध्ये इंद्रिय आहे. कान इंद्रिय आहे आणि कानामार्फत श्रवण घडतं. डोळा इंद्रिय आहे, डोळ्यामार्फत दृश्य दिसतं. आपल्या मनाचंही अगदी असंच आहे. मन आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण मनामार्फत आपण विचार करतो, मनामार्फत आपण मनन करतो. चित्त डोळ्याला दिसत नाही, पण चिंतन आपण करतो. निर्णय घेणारी बुद्धी डोळ्याला दिसत नाही, पण निर्णय आपल्या कर्माच्या पाठीशी आहेच. आज आपण निरूपण ऐकण्याचा निर्णय घेतला आणि आत्ता आपण निरूपण ऐकत आहोत. हा निर्णय बुद्धीमध्येच घेतला गेला. म्हणजे काहीतरी घडणं, काहीतरी घडून येणं, केलं जाणं हे इंद्रियांच्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. जर त्या ठिकाणी प्रेरणा नसेल तर ते इंद्रिय काम तरी कसं करू शकेल? जसं की इंधन नसेल तर गाडी चालणार नाही, किंवा आपल्याला कैरी दिसली झाडाला, याचा अर्थ त्या झाडाच्या मुळाशी पोषण आहे.
तसंच आपली इंद्रिये ज्या अर्थी काम करतात आणि मग आपल्याला अनुभव येतो त्या अर्थी इंद्रियांच्या मागे ब्रह्मा आहे. मग अनुभव इंद्रियांनी घेतला की ब्रह्मानी घेतला? आणखी थोडा खोल जाऊन आपण विचार करूया. एखाद्या गोष्टीचं वर्णन किंवा एखाद्या गोष्टीचं लक्षण आपण सांगतो म्हणजे काय करतो? समजा एखाद्या ठिकाणी आपण गेलोय आणि तिथे जाण्याची खूण आपण दुसऱ्याला सांगतोय. हिमालयामध्ये समोरची व्यक्ती गेली नाही, आपण जाऊन आलोय, तर आपण मार्गाचं वर्णन करतो. हे वर्णन करतो म्हणजे नेमकं काय करतो आपण? मार्गामध्ये आपल्याला जो अनुभव आला तोच आपण सांगतो. अमुक अमुक ठिकाणी गेल्यानंतर अमुक पद्धतीचे डोंगर, अमुक पद्धतीची झाडे आहेत, अमुक प्रकारची नदी आहे, तिची दिशा अमुक अमुक आहे, मग तिकडून उजवीकडे जावं, वर चढत जावं, डावीकडे जावं वगैरे वगैरे. तिथे अशा पद्धतीचं मंदिर दिसेल किंवा अशा प्रकारचा डोंगर दिसेल. हे सर्व वर्णन किंवा लक्षण आपण अनुभवाच्या अंगानंच सांगतो. एखाद्या वस्तूच्या बाबतीतही असंच आहे. समजा एखादी वस्तू आपण घेतली, उदाहरणार्थ आंबा घेतला, तर आंब्याचं वर्णन आपण काय करणार? अमुक पद्धतीचा आकार आहे, अमुक पद्धतीची चव आहे, अमुक प्रकारचा वास आहे, इत्यादी इत्यादी. एकूण काय, आंबा ज्यावेळी आपण कधी हातात घेतला होता त्यावेळचा अनुभवच आपण लोकांपुढे शब्दांनी मांडतो. आता ब्रह्माच्या बाबतीत हे मुळी करताच येत नाही, कारण ब्रह्म हे इंद्रियांच्या मागे सत्ता रूपानं आहे म्हणून. आणि इंद्रियांना काय कळतं किंवा काय समजून येतं? जे गुणांमध्ये बसतं ते. जे गुणांच्या पलीकडे आहे तिथे इंद्रियांचा अनुभव जाऊच शकत नाही. ब्रह्म गुणातीत असल्यामुळे इंद्रियांच्या कक्षेत बसत नाही. मग त्याचा अनुभव ही गोष्टच मुळात अस्तित्वात नाही. मग त्याचं वर्णन कसं करणार? आणि नेमकी हीच अडचण आहे, म्हणून परब्रह्म शब्दातीत आहे. शब्द कोणत्याही गोष्टीचं वर्णन करेल, पण ती गोष्ट गुणांमध्ये असावी लागते. मग तो आंबा असेल, हिमालय पर्वत असेल किंवा अन्य कोणतीही वस्तू असेल. जोपर्यंत त्याला गुण आहे तोपर्यंत ती वस्तू अनुभवाला येणे ही गोष्ट अस्तित्वात आहे. आणि जिथे गुण नाही तिथे अनुभव नाही. म्हणून परब्रह्माचा प्रत्यक्ष अनुभव घेता येत नाही.
पण अनुभव जरी घेता आला नाही तरी कार्यरूपानं ती परब्रह्मसत्ता दिसते. जसं आपण मगाशी पाहिलं की कैरी आहे याचा अर्थ आंब्याचं झाड आहे आणि झाडाला मुळाशी पोषण आहे. आता ते पोषण दिसणार नाही, पण कैरी आहे याचा अर्थ पोषण आहे. तसंच आपल्याला हालचाल दिसते याचाच अर्थ ब्रह्म आहे. ही दिसणारी हालचाल मात्र माया आहे हे समर्थ आपल्याला सांगतायत. अर्थात श्रुतींनी किंवा वेदांनी हेच सांगितलेलं आहे, उपनिषदांनी हेच सांगितलेलं आहे. ही हालचाल भ्रमरूप आहे, भासमय आहे, कारण एकतर ती बदलते किंवा ती विरून जाते, ती नष्ट होते. आंबा हा मायारूप का म्हटला गेला? कारण आंबा नव्हता असा काळ होता आणि आंबा आहे असा काळ जरी असला तरी आंबा नसणार आहे असा काळ पुढे आहे, म्हणून आंबा मायारूप आहे. ब्रह्म मात्र होतं आहे आणि असणार याच्याही पलीकडे आहे, त्यामुळे शाश्वत एकमेव ब्रह्मच आहे. ही जी हालचाल आहे ती मात्र ब्रह्माच्या सत्तेवरती घडते. रामकृष्ण परमहंस अगदी सोप्या भाषेत सांगायचे की वेटोळे करून बसलेला सर्प हे ब्रह्मा आहे आणि त्याच सर्पानं हालचाल केली की तीच माया आहे, त्यालाच शारदा असंही म्हणतात. शक्ती संचलित झाली की मायेचं स्वरूप घेते आणि शक्ती जेव्हा संचलित नसते तेव्हा ती ब्रह्मरूपच आहे. याचा अर्थ असा की जोपर्यंत अनुभव आहे तोपर्यंत मायेचं अस्तित्व आहे आणि म्हणूनच अनुभवाला थांबवल्याशिवाय ब्रह्मापर्यंत जाता येणार नाही. आणि हीच गोष्ट हळूहळू समर्थांनी आपल्याला समजावून दिलेली आहे. कालपर्यंत आपण या समासातील बेचाळीस ओव्या पाहिल्या. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. श्रवणे शब्द ऐकता, मने विचार पाहता, मना सबाह्य तत्वता परब्रह्मते. चरणे चालता मार्गी, जे आडळे सर्वांगी, करे घेता वस्तू लागी आडवे ब्रह्म. इंद्रिय ब्रह्माच्या सत्तेनं कार्य करतं, जे आत्ता आपण पाहिलं की त्यामुळे अनुभव प्रचितीला येतो, पण सत्ता खाली ब्रह्माची आहे, त्यामुळं सगळंच ब्रह्मरूप आहे असं सिद्धांत रूपानं समर्थ आपल्याला सांगतायत. कानानं ज्यावेळी आपण शब्द ऐकतो किंवा मनानं संकल्प विकल्प करतो, विचार करतो, ते परब्रह्मच आपली इंद्रिये, मन, बुद्धी इत्यादींना व्यापून राहिले असं भाष्य समर्थांनी केलं.
ते नसेल तर ते कार्य कसं करेल? त्यामुळं तेच कार्य करतं असा इथला भाव आहे. भाव आहे म्हणण्यापेक्षा तीच वस्तुस्थिती आहे. इंद्रियांना स्वतंत्र अस्तित्व नाही हे मनुष्य मेल्यानंतर कळून येतं. मेलेल्या माणसाला चव कळत नाही, दृश्य दिसत नाही, आवाज येत नाही. डोळे आहेतच की, कान आहे, कानाचा पडदा आहे, मेंदू पण आहे, पण या सगळ्यांना चालवणारं चैतन्य तिथे नाही. आणि ते नसेल तर मग मेंदूला काही कळणार नाही, कानांना ऐकू येणार नाही, डोळ्यांना दिसणार नाही. म्हणजे दिसत कोणाला होतं? चैतन्यालाच दिसत होतं. मग कोणी म्हणेल ब्रह्म तर येत जात नाही, मग ते देहातून गेलं कसं? ब्रह्म गेलं कुठे? जे लोक मृतदेहाला पाहत आहेत ते कोणाच्या सत्तेनं पाहत आहेत? ब्रह्माच्याच सत्तेनं तर पाहत आहेत. म्हणूनच ब्रह्म कुठेही जात नाही. अवयव गेला, देह गेला ही वस्तुस्थिती आहे. आपण अज्ञानाला त्यालाच मी समजून बसलो ही आपली चूक आहे. ब्रह्म असं सत्ता रूपानं सर्व इंद्रियांच्या बुडाशी असल्यामुळं पाहायला गेल्यास परब्रह्मच सर्व करतं, तेच सर्वत्र व्यापून आहे. चरणे चालता मार्गी जे आढळे सर्वांगी म्हणजे काय? समर्थांना हेच सांगायचं आहे की अनुभूती रूपानं ब्रह्मच खरं म्हणजे दाटून आहे. आपण चालतो, मार्गानं जातो किंवा हातानं एखादी वस्तू धरतो, करे घेता वस्तू लागी आडवे ब्रह्म. ब्रह्म नसेल तर यातलं काहीही घडू शकत नाही. वस्तूला वस्तुरूप नाही, घेणारे हात नाहीत, येणारा अनुभवही नाही. सर्व काही ब्रह्मामुळं घडतं. असो इंद्रिय समुदाव तयामध्ये वर्ते सर्व, जाणो जाता मोडे हाव इंद्रियांची. ज्ञानेंद्रिय असोत नाहीतर कर्मेंद्रिय असोत, प्रत्येक इंद्रिय ब्रह्माच्या सत्तेनं चालतं. पण त्याला पाहायला गेलं तर तिथं इंद्रियांची क्षमता पुरत नाही. कशी पुरणार? कारण ती बहिर्मुख आहेत. ब्रह्म तर सर्वत्र दाटून आहे, मग ते सापडणार कसं? म्हणून आत्मा हा प्रयोगानं सिद्ध करताच येत नाही. ज्या गोष्टीमुळं प्रयोग करता येतो असा आत्मा आहे, तो प्रयोगानं कसा सिद्ध करणार? तो इंद्रियांना कसा दिसणार? म्हणून इंद्रियांची विषयाकडील धाव नाहीशी केव्हा होईल? जेव्हा आपण ब्रह्माकडे वळू. ज्याच्या सत्तेनं इंद्रिय कार्य करतं त्या सत्तेपर्यंत पोहोचलं की इंद्रियाची धाव कमी होते.
जाणो जाता मोडे हाव इंद्रियांची. कुणाला जाणो जाता? ब्रह्माला जाणो जाता. जसं मोठी कंपनी आहे, कंपनीचा एक मालक आहे जो आत बसलेला आहे, त्याला आपल्याला पटकन भेटता येत नाही. दारात आपल्याला शिपाई अडवणार, वाटेत अनेक नोकर माणसे भेटणार. पण जर मालकालाच जाणलेला असेल, त्याच्याशीच ओळख असेल, तर आपल्याला कुणीही अडवत नाही. सगळे दरवाजे आपल्यासाठी उघडे. तसंच जो ब्रह्माला जाणतो त्याची इंद्रियांची हाव मोडते. म्हणजेच काय? इंद्रियांची विषयाची धाव मोडते. त्याची इंद्रिये अंतर्मुख असतात. इंद्रिय कार्य करतं, पण त्या कार्यामध्ये तो आसक्त असत नाही. का आसक्ती नाही तिथे? कारण इंद्रिय म्हणजे मी नाही हा भाव दृढ झाला म्हणून, ब्रह्माला ओळखलं गेलं म्हणून. साहेबाला ओळखलं की मग कर्मचाऱ्याची किंमत नाही. तसं इंद्रियांच्या मागची सत्ता ओळखल्यामुळं इंद्रियांच्या ठिकाणी आता आसक्ती नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागे सत्ता रूपानं ते असेल तर किती जवळ आहे याचा विचार करा. आपल्या डोळ्यांना आत्ता दृश्य दिसतंय, कानांमध्ये निरूपण ऐकू येतंय, ही गोष्टसुद्धा खूप बाहेरची आहे. इतका आपला आत्मस्वरूप आपल्या जवळ आहे. किंबहुना तेच आपण आहोत. ते जवळची असे पाहो जाता न दिसे, न दिसो न वसे काही एक. ते इतकं जवळ आहे की त्याला पाहायला गेल्यानंतर ते दिसत नाही. पुन्हा इथे पहा, त्याला पाहायला जाणं किंवा त्याला अनुभवायला जाणं हे कर्म झालं नाही का? कर्म द्वैताशिवाय कसं घडेल? आणि ब्रह्मापाशी द्वैत नाही, त्यामुळं कर्मानं ते कळत नाही. अनुभव घ्यायला गेलो तर ते अनुभवाला येत नाही. म्हणून पाहो जाता न दिसे, पण दिसत नसलं तरी ते आहे, म्हणून न दिसो न वसे काही एक. किती विलक्षण विषय आहे पहा. जे अनुभवेची जाणावे सृष्टीचे नि अभावे, आपुलेन स्वानुभवे पाविजे ब्रह्म. ज्याला ब्रह्माला जाणायचं असेल, म्हणजेच आत्मस्वरूपाला जाणायचं असेल, त्याला सर्व दृश्य सृष्टी मिथ्या आहे हे अनुभवानं जाणून त्या सृष्टीमध्ये आपली जी गुंतवणूक झालेली आहे तिकडून ती काढून आपल्या स्वरूपापाशी लावणं गरजेचं आहे. आता हे करणार कसं किंवा घडणार कसं? धाव कमी केल्यानंतर, अंतर्मुख झाल्यानंतर हेच त्याचं उत्तर आहे.
ही धाव काही स्थूल नाही. आपला हात आपल्याला सोडून दृश्याकडे पळत नाही. आपले डोळे आपल्या शरीराला सोडून दृश्याकडे पळत नाहीत. डोळे दृश्याकडे धाव घेतात, इंद्रिये दृश्याकडे धाव घेतात, मन दृश्याकडे धाव घेतं म्हणजे काय? तर त्या ठिकाणच्या वृत्ती बाहेर धाव घेतात. काहीतरी बघावं, काहीतरी स्पर्शावं, काहीतरी विचार करावा ही प्रेरणा धाव घेते. ही इंद्रियांची बहिर्मुखता आहे. या प्रेरणेला थांबवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी गुरुपदिष्ट साधना आहे. ध्यान असो किंवा नामस्मरण असो, इंद्रिय प्रेरणा, वृत्ती शांत करणं ही अगदी प्राथमिक पायरी आहे. हे घडलंच पाहिजे, नाहीतर आपल्या वृत्ती बाहेर धाव घेतायत आणि आपण ध्यान करतोय, असल्या ध्यानाला काय किंमत? आपल्या वृत्ती धाव घेतायत आणि आपण नामस्मरण करतोय, असल्या नामस्मरणाला काय किंमत? दर क्षणी आपली बहिर्मुख होणारी वृत्ती आवरून आत अंतर्मुख करणं हा साधनेचा अभ्यास आहे. असं जर घडलं तरच मग आपलं लक्ष स्वरूपाकडं लागेल. स्वरूपाकडं म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाकडं, जे लक्ष आता बाहेर गुंतलेलं आहे. डोळे मिटून ध्यान करतोय, पण कधी एकदा डोळे उघडतो अशी प्रेरणा आहे. आसपास घडणाऱ्या घटनांची जाणीव सतत होतीये आणि तिकडे आपलं लक्ष आहे. कोण गेलं, कोण बाजूला बसलं, कोण समोरून गेलं किंवा काय घडतंय, इकडे आपल्या वृत्ती आहेत. मनामध्ये मागचे पुढचे कालचे परवाचे विचार आहेत. जे विषय आपल्या संबंधितही नाहीत त्या विषयांचे विचार मनामध्ये सुरू आहेत, पण डोळे मिटून ध्यान करतोय. हे ध्यान संतांना अपेक्षित नाही. आपण केवळ डोळे मिटले, वृत्ती मात्र बाहेरच धावतायत, हे अपेक्षित नसून वृत्तीची अंतर्मुखता अपेक्षित आहे. वृत्तीची बहिर्मुखता आपल्याला चर्मदृष्टी प्रदान करते आणि अंतर्मुखता ज्ञानदृष्टी प्रदान करते. पुढची ओवी पहा. ज्ञानदृष्टीचे देखणे चर्मदृष्टी पाहो नेणे. ज्ञानदृष्टीला जे कळतं ते चर्मदृष्टीला, स्थूल दृष्टीला कळत नाही असं समर्थ सांगतायत. ब्रह्माबद्दलच ते बोलतायत, अर्थातच वेगळ्या मार्गानं, वेगळ्या पद्धतीनं. ब्रह्माला जाणणं म्हणजे ज्ञान होणं, ती ज्ञानाची दृष्टी आहे. ज्ञान होणं म्हणजे काय? ज्या गोष्टीमुळं मला इतर वस्तूंचं ज्ञान होतं, विचार कळतो, स्पर्श कळतो किंवा इंद्रियांना अनुभव घेता येतो, त्या सत्तेला ओळखणं म्हणजे ज्ञान होणं.
ते ब्रह्मरूप आहे, ते आत्मस्वरूप आहे. ते चर्मदृष्टीला कदापि दिसत नाही, स्थूल दृष्टीला कदापि दिसत नाही. समर्थ म्हणतायत, अंतर्वृत्तीची एक खुणे अंतर्वृत्ती साक्ष. या आतल्या अंतर्वृत्तीच्या खुणा आहेत, त्यांना अंतर्वृत्तीच साक्ष असते. आतमध्ये कोणीतरी आहे याची जाणीव साधनेमध्येच येणार आणि ती आलेली जाणीव बाहेर सांगता येणार नाही, बाहेरच्या इंद्रियांना येणारच नाही. पण ती आहे हे मात्र अनुभवानं कळेल. हीच खूण आणि हेच खुणेचं साक्षीत्व. समर्थ म्हणतायत, इथंपर्यंत पोचण्यासाठी वृत्तींची अंतर्मुखता आत बांधली गेली पाहिजे. अलीकडच्या ओवीत ते जे म्हणाले, आपुलेन स्वानुभवे पाविजे ब्रह्म, इकडे आपली पावलं पडली पाहिजेत. दर क्षणी आपलं लक्ष बाहेर आहे, दर क्षणी आपल्या वृत्ती बाहेर धावत आहेत. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, रात्रंदिना आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. याचा अर्थ काय? वृत्तीची बहिर्मुखता ही दर क्षणी सुरू आहे आणि त्यामुळं दर क्षणी युद्धाचा प्रसंग आहे. शत्रू समोर आला की त्याला कापायचं, समोर आला की त्याला कापायचं, हे युद्धाचं स्वरूप. तुकाराम महाराज म्हणतायत, हे दर क्षणी माझ्या आत सुरू आहे. शत्रुत्व तेव्हाच आहे जेव्हा वृत्ती बहिर्मुख होत आहेत आणि त्याचा निपात करायचा आणि त्या वृत्तीला आत वळवायचं, हे कायमचं युद्ध. हे जो करतो, प्रत्यक्ष अभ्यास करतो, त्याला आतला अनुभव येणं स्वाभाविक आहे. कारण आत्मस्वरूप अधिष्ठान रूपानं आतमध्ये आहेच, ते काही प्रगट करायची गोष्ट नाही. प्रयत्नांनी बाहेरची गोष्ट प्रगट होते. आज माझी तब्येत कृश आहे, मी प्रयत्न केले, माझं खाणं पिणं सुधारलं, व्यायाम केला, भरपूर कष्ट घेतले, तर माझ्या तब्येतीत फरक दिसून येतो. किंवा खूप कष्ट घेतले आणि मोठा खड्डा खणला, पाणी लागलं, विहीर बांधली, असा प्रकार आत्मस्वरूपाच्या बाबतीत नाही. आपण कष्ट करून ते बाहेर प्रगट होणार नाही, ते तिथे आहेच, केवळ आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे, ते कुठेही गेलेलं नाही. त्यामुळं जो असं करतो, अंतर्मुखता साधून आपल्या स्वरूपाकडे लक्ष देतो, त्याला ते अनुभवानं कळून येतं. तरीसुद्धा पुढची पायरी आहेच की कळून येणं आणि अनुभव येणं ही सुद्धा गोष्ट तिथे टिकत नाही. आणि याच विषयामध्ये समर्थ पुढे गेलेले आहेत की तुर्या अवस्था म्हणजे नेमकं काय, कशा पद्धतीनं त्या अवस्थेमध्ये ज्ञान होतं, साक्षीभाव तिथे कसा असतो, आणि नंतर ज्ञान होणं आणि आत्म्याला जाणणं ही सुद्धा गोष्ट कशी न राहता साधक उन्मनी दशेमध्ये जातो.
ती खरी स्वरूप स्थिती आहे किंवा परब्रह्माशी ऐक्यता आहे किंवा समर्थांच्या भाषेत विज्ञान अवस्था आहे. तो सर्व विषय आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.